डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा यांचेमार्फत व डॉक्टर आप्पासाहेब धर्माधिकारी व सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली आज प्राथमिक आरोग्य केंद्र बोराळे, इंग्लिश स्कूल तसेच गावठाण या ठिकाणी वृक्ष लागवड व वृक्ष संवर्धन हा कार्यक्रम करण्यात आला. यापूर्वी प्रतिष्ठानच्या माध्यमातून मौजे भालेवाडी या ठिकाणी चारशे सत्तेचाळीस, तसंच बेगनपूर या ठिकाणी शंभर, वाखरी या ठिकाणी सातशेच्या आसपास असे स अठराशे ते सतराशे वृक्ष लागवड, वृक्ष संवर्धन प्रतिष्ठानच्या माध्यमातून केलेले केलेले आहेत. प्रतिष्ठानच्या माध्यमातून मनुष्याच्या पिंडातील अज्ञान काढण्याचं काम मौखिक निरूपणाच्या माध्यमातून डॉक्टर आप्पासाहेब व डॉक्टर सचिनदादा हे अविरत करत आहेत. आता मनुष्यातला देव म्हणलं तर वावगं ठरणार नाही. आज आज बैठकीच्या माध्यमातून मनुष्याला म मनुष्याची नीतिमूल्य जोपासण्याचं काम या प्रतिष्ठानच्या माध्यमातून अविरत अखंडपणे चालत आहे. जय सद्गुरू.
डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा यांच्या वतीनं आज इथं बोराळे येथे वृक्ष लागवड आणि त्याचं संवर्धन किती महत्त्वाचं आहे या दृष्टिकोनातून इथं वृक्ष लागवड घेण्यात आलेली आहे. सध्या वाढतं तापमान यामुळं होणारा जो प्रदूषण आहे हे कमी करण्यासाठी डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण पूर्ण महाराष्ट्रभर या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. जा झाडं आपल्या जीवनामध्ये किती महत्त्वाचं स्थान आहे याचं एक ज्वलंत उदाहरण या मा प्रतिष्ठानच्या माध्यमातून देण्यात आलेलं आहे.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी स्टार साम्राज्य न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचे बटन दाबून आपल्या मोबाईलवर नोटिफिकेशन्स मिळवा.